अरे मनोजदादाच्या विरोधात बोलणाऱ्या कुत्र्यांचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
अनिल बोंडेचं कुत्र्याचं करायचं काय?
म्हणा.
अरे फडणवीसच्या पाळीव कुत्र्याचं करायचं काय? अरे गद्दार सरकारचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. मनोज दादा, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा. लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. अरे फडणवीसच्या पाळीव कुत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. अरे फडणवीसच्या पाळीव कुत्र्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. मराठा विरोधी नेत्याचं करायचं काय? मराठा विरोधी निषेध असो. अनिल बोंडेचा निषेध असो. नारायण राणेचा निषेध असो. अरे दरेकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा,
लाख मराठा. अरे कुत्र्या अनिल बोंडेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे कुत्र्या अनिल बोंडेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. दरेकर मावशीचा निषेध असो. दरेकर मावशीचा निषेध असो.
सदाबाईचा
धिक्कार असो.
सदाबाईचा. सकल मराठा समाज धाराशिवच्या वतीने आज निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती उठसूट काही कुत्रे सत्तेतील असो किंवा विरोधातील असो, हे उठसूट काही बरळत आहेत. पण विरोधी पक्षातील बी काही नेते आहेत आणि सत्तेतील एक 4-5 आमदार आहेत, जसे की सदाभाऊ खोत, प्रवीण दरेकर, अनिल बोंडे, प्रसाद लाड, नारायण राणे, हे जे फडणवीस साहेबांनी सोडलेले कुत्रे आहेत हे मनोजदादांवर काही बरळत आहेत. पण आम्ही यांना एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये फडणवीस साहेब तुम्ही या कुत्र्यांना आवरा. जर नाही आवरलं तर सकल मराठा समाज हा तुम्हाला विधानसभेला कुत्रे लावल्याशिवाय सोडणार नाही.
सकल मराठा समाज धाराशिवतर्फे जे मनोजदादांच्या विरोधात 4-5 आमदार बोलत आहेत त्यांचा आम्ही निषेध केलेला आहे. त्या जे 4-5 जण आहेत, दरेकर आहेत, लाड आहेत, अनिल बोंडे आहेत, राणे आहेत आणि बाळा बेगडे, जे मनोजदादाच्या विरोधात गरळ ओकत आहेत 4-5 दिवस झालं, त्यांचा आम्ही आत्ता ज्या पद्धतीने निषेध केला आहे त्याच पद्धतीने बाकीचे जर अजून कोण बोलले तर तसाच निषेध होईल. आणि इथून पुढं त्यांना सक्तीची ताकद आहे, तुम्ही बोलला तर आहे त्या जागेवर तुम्हाला काळं फासलं जाईल.
काय निषेध केला नेमका?
आम्ही आज त्यांना त्यांचे पोस्टर कुत्र्याचे तोंड लावून, कुत्र्याला त्यांचे तोंड लावून त्यांना चपलीनं प्रसाद दिलेला आहे. नाहीतर ह्या इथून पुढे जर त्यांनी आपली तोंड आवरली नाहीत तर त्यांना असाच प्रसाद भेटेल. फडणवीस साहेबाला विनंती आहे की तुम्ही आपली जी पाळीव कुत्रे आहेत ती लवकरात लवकर अडवा, नाहीतर तुमचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही.
सकल मराठा समाज धाराशिवच्या वतीने आज या पाळीव कुत्र्यांचा निषेध केलेला आहे. सातत्यानं हे आपली जीभ घसरवत आहेत, काही ना काही जाणीवपूर्वक बोलत आहेत. त्याच्यामध्ये एक दोन आमदार नाही तर पाच सात आमदार हे सगळे जाणीवपूर्वक बोलत आहेत आणि त्या लढ्यामध्ये हे सगळे कबरगंड लोक आपल्याला त्रास देत आहेत. मनोजदादा जरांगे पाटलांनी हा गरजवंताचा लढा उभा केलेला आहे. एक वर्ष झालं आपण सातत्यानं मागणी करत आहोत मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षणाची, मात्र हे जाणीवपूर्वक आंदोलन बिघडवण्याचं आणि लोकांमध्ये दहशत पसरवून हे कुठं तर जातीय दंगल घडवण्याचा यांचा प्रयत्न आहे. तर यांचा आम्ही निषेध म्हणून आज या पाच सहा आमदारांना ह्यांना कुत्र्याला यांची तोंड बसून यांचा निषेध केलेला आहे. तर यांनी लवकरात लवकर आपली तोंड बंद करावी, अन्यथा महाराष्ट्र यांना कुठेही फिरू देणार नाही.
निलेश राणे यांनी काल मनोज जरांगे पाटील यांचा एकेरी भाषेत उल्लेख करत मराठवाड्यामध्ये येऊन त्याला दाखवून देतो काय चीज आहे फडणवीसचे कार्यकर्ते आणि मराठा समाज, तो एकटा समाजाचा नेतृत्व करणार नाही असं एकेरी भाषेमध्ये उल्लेख केलेला आहे. इकडे कसं पाहत आहे?
कसं झालेलं आहे, मनोजदादा ही सामान्याचं नेतृत्व आहे आणि त्यांना खपत नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या पोटातला गोळा बाहेर आलेला आहे. नितेश राणे असतील, नारायण राणे असतील, लाड असतील किंवा ही दरेकर असतील, ही बोंडे असेल, ही सगळ्यांनी ठरवून ही कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यामध्ये यांनी लक्षात घेतलं पाहिजे, तुमचा कार्यक्रम करायला मराठा समाज खूप सक्षम आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला दाखवून दिली सगळी गोष्ट.